नमस्कार, Dr. Yogesh Shinde सरांच्या सोशल मीडियावरती मी राजेंद्र खडके सगळ्यांचं स्वागत करतो. सोशल मीडियावरती आपण तेव्हाच येतो की बऱ्याच वर्षानंतर किंवा एखादी दुर्मिळ घटना, एखादं ऑपरेशन आपल्या हॉस्पिटलमध्ये घडतं आणि आपण सोशल मीडियावरती येत असतो. आज आपल्यासमोर कुसुम एकनाथ मिसाळ, महासांगवी पाटोदा, जिल्हा बीड इथून या ताई आलेल्या होत्या.
हा. हा.
लग्नाला जवळपास किती वर्ष झाली होती आपल्या?
18 वर्ष.
18 वर्ष.
18 वर्ष यांच्या लग्नाला झाली होती. बऱ्याच ठिकाणी त्यांनी ट्रीटमेंट घेतली होती आणि ट्रीटमेंट घेता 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 त्यांना आपल्या हॉस्पिटलचा पत्ता मिळाला.
हो.
हॉस्पिटलचा पत्ता पहिले आपल्याला कुठून मिळाला?
येथे माझ्या मामाचा मुलगा आहे राहायला.
बरं, तुम्ही कोण बाळाच्या
मग
मावशी.
मावशी का? तुमचं काय नाव?
हो. माझं नागरगोजे उषाबाई राजेश
अच्छा, तुम्ही कुठं असता?
आणि गाव कचरवाडी, कचरवाडी, तालुका जिल्हा बीड.
कुठलं? बीड म्हणून. बरोबर. कुठून पत्ता मिळाला म्हटलं मग?
आम्हाला येथे माझ्या मामाचा मुलगा आहे राहायला आणि फौजमध्ये सध्या रिटायर आहेत, त्यांच्याकडून पत्ता मिळाला या हॉस्पिटलचा.
बरं, हा, अच्छा अच्छा, बरं बरं. तिथून हॉस्पिटलचा पत्ता मिळाला, तुम्ही इथं सुरुवात
केली.
ठीक.
केली. तेव्हापासून सुरुवात झाली होती आपल्याकडे ट्रीटमेंटला?
नोव्हेंबर 23 मध्ये.
नोव्हेंबर 23 ला सुरुवात झाली. कितवा प्रयत्न होता हा? दुसरा होता माझ्या मते, आहे ना?
दुसरा दुसरा हो, दुसरा
दुसऱ्या प्रयत्नामध्ये तुम्हाला यश मिळालं.
आला.
इथे येण्याच्या अगोदर कुठल्या कुठल्या गावांना भेटी दिल्या असतील ना?
आता दिले असते आता.
गाव हॉस्पिटलला
हो ना, कुठल्या गावाच्या?
आता
बीडच्या नगर आणि जामपूर,
हा, नगर. अच्छा, नगर, बीड, जामपूर, अहमदाबाद पर्यंत पण गेले
हो.
अहमदाबाद.
होते का?
हो.
हो.
बरोबर. एवढ्या बऱ्याच ठिकाणी तुम्ही जाऊन आला.
हो.
मोठी ट्रीटमेंट केली होती कुठं?
नाही, मग ह्या छोट्या छोट्याच केल्या.
त्या छोट्या मोठ्याच केल्या? छोट्या, ती लॅप्रोस्कोपी झाली.
हो.
अच्छा, मोठी ट्रीटमेंट कुठे घेतली?
नाही.
सल्ला दिला असेल बऱ्याच जणांनी?
सल्ला दिला.
दिला होता जामपूर नगरच्या.
दिला होता ना?
हो.
थोडस तुम्ही थांबला वाटतं,
हो, ते आम्हाला गॅरंटी लागली नाही ना.
गॅरंटी दिली नाही.
हा.
बरोबर. इथं आल्यावर मग भेट झाली, कोण कोणाच्या भेटी झाल्या इथे?
हे तर भेट झाली. ते आपले शिंदे सरांच्या, त्यांनी सगळे सल्ला दिले
बरं
ओके सरांनी
तुम्ही.
बरं, हा, अजून
आता नाही काय
सगळ्यांनी मार्गदर्शन,
मग तिथून सुरुवात झाली.
हो हो, आता
सगळ्यांनी तुम्हाला काय सांगितलं?
तिथं यश मिळणार.
यश मिळणार.
हा, आणि आपल्याला यश मिळालंही आपल्याला.
तिथूनच यश मिळालं, बरोबर.
आता हा सगळ्या सरा सहकार्य केलं.
म्हणजे सुरुवातीपासूनच सगळ्यांनी तुम्हाला आत्मविश्वास दिला होता, बरोबर आहे ना?
हो.
सगळ्यांनी चांगलं मार्गदर्शन केलं.
सगळ्यांनी चांगलं मार्गदर्शन केलं.
हो.
किती तारखेला झाली डिलिव्हरी?
डिलिव्हरी
हा,
तर
19 ऑगस्ट.
19 ऑगस्ट.
19 ऑगस्ट. नाही, 19 ऑगस्ट.
19.
19 ऑगस्ट.
हो हो, मुलगा.
मुलगा झाला का मुलगी? मग आता तुमचं सगळं आनंदच आहे, कारण ते काय अजूनही नाही म्हटलं तरी लोकांना मुलगा मुलगी म्हटलं की थोडंसं होतेच आहे ना.
हो, सगळा आनंद. हो, होतच होत होत.
पण ज्यांना मूलबाळ होत नाही त्यांची तळमळ थोडी वेगळी असते.
हो हो, मुलगा.
जरी तुम्हाला मुलगी झाली असती तुम्हाला आजचा
हो, मुलं.
तरी पण आनंद आनंद
एवढाच आनंद झाला असता,
आम्हाला एवढाच आनंद होता.
झाला.
बरोबर आहे ना?
मुलगी झाली, मुलगा झाला, आनंद ही आनंदच.
मुलगी झाली.
आनंदच असतो.
हा.
एक आई वडील होणं ही आपल्या जीवनातली सगळ्यात मोठी अचिव्हमेंट असते, म्हणजे सगळ्यात मोठं आपलं उद्दिष्टच असतं.
हा. नक्कीच. हो. हो.
आज तुम्ही दोघांनी 18 वर्ष सगळ्या ह्याच्यातनं गेलात ना, आता
हो.
खूप मेहनत घेतली सर त्यांनी, खूप कष्ट
यांना माहिती की या कशा कशा ह्याच्यातनं गेल्या, कसे लोक
हो.
कष्ट करतायत.
बोलतात, बरोबर आहे का नाही?
हो. हो, बरोबर.
लोक आतले असो का बाहेरचे असो, म्हणजे आपले नातेवाईक असो का बाहेरचे असो, त्यांच्या पाहण्याचा दृष्टिकोन आपल्याकडे, या सगळ्या नजरा यांनी अनुभवल्या, बरोबर नाही?
हो, सगळे. हो.
आणि या अनुभव घेता घेता आज ते या ठिकाणी
हो.
सरांबद्दल काय म्हणतात?
सरांचं पहिलं खूप अभिनंदन. सरनी म्हणजे चांगलं मार्गदर्शन केलं आणि पहिलं जरी हे झालं तरी परत विश्वास दिला की मी 100% गॅरंटी देतो आणि काळजी पण घेतो. आणि आमचं सरवर म्हणजे विश्वास आहे.
विश्वास तुमचा चांगला आहे,
हा, चांगला आहे सर पण चांगली, स्टाफ पण सगळं चांगला आहे सर.
स्टाफ वगैरे सगळा चांगला,
सगळ्यांनी सहकार्य केलं, स्टाफ नर्स सगळं चांगलं चांगलं, काही नाही.
चार्जेस वगैरे घेतले,
तसं काय
सगळ्यांनी कशाला नाही,
चार्जेसला काही त्रास झाला
बाकी काहीच त्रास
काय नाही, सगळ्यांनी म्हणजे सहकार्य केलं आणि खूप म्हणजे जपतात पण असं आपण जे पाहिजे ते लगेचच मिळून जाते.
नाही झाला? तुम्ही भक्कमपणे या दोघांच्या पाठीशी होते असं दिसतंय मला एकंदरीत, बरोबर आहे ना?
नाही. हो हो. हो, आहेत ना. हो, बरोबर आहे.
तुम्ही मोठ्या का छोट्या?
मी मोठी आहे, ती छोटी आहे.
हा, तिच्यापेक्षा मोठी.
हो
ताईच्या मानेला आज थोडा त्रास होता ना.
हो.
हो ना, त्रास सकाळी
सिस्टरला किंवा आरामांना विचारा कसं काय काय,
हो. हो.
हो हो,
बरोबर? तुम्हाला काय म्हणायचं एकनाथराव?
आता आम्हाला काय आता आनंद म्हणायचं ना, आता काय आनंद झाला ना, आता काय.
हा, तुमच्या घरचे कोण कोण आले?
घरचे आज इकडे कोणी नाही आलेले.
नाही आले. तिकडे वाट
लांब आहे ना ते.
हो, तिकडंच वाट बघतो.
बघताय वाटतं, तिकडे वाट बघताय ना, लांब जायला.
आता लांब आहे नाही आम्हाला यायला. हो.
चांगलं शिकवायचंय बाळाला,
हो, चांगलं शिकू ना.
मोठं करा, छान वाढवा त्याला, है ना?
हो, ठीक. हो.
हो, मोठं करून सरच्या भेटीला आहे,
तसं असं मला तर काही सांगायची गरज नाही.
हो.
हा, भेटीला आणा,
मोठं करून सरच्या भेटीला येऊ.
हो. हो, आणू.
वाढदिवस त्याचा पहिला दुसरा काय असेल त्या दिवशी आणा,
हो,
बर बर, ठीक आहे.
नाही?
हो, ठीक.
त्यामुळे आमच्या हॉस्पिटलतर्फे, Dr. Yogesh Shinde सरांतर्फे तुमच्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन.
हो.
thank you sir.
आत्ताच आपण बघितलं की कुसुम एकनाथ जाधव पाटोदा तालुक्यातनं महासांगवी त्यांच्या गावामध्ये आल्या होत्या.
मिसळ. मिसळ.
तुम्हाला माहिती आहे की आपल्या हॉस्पिटलचे 3-4 ठिकाणी सेंटर सुरू झालेले आहेत, जसे की परभणी, जालना, पुण्याला, नवी सांगलीला आणि डोंबिवली एवढ्या 4 ठिकाणी हे सेंटर सुरू आहे. त्या त्या विभागातले जे कोणी लोक असतील, ज्यांना कोणाला आपल्या हॉस्पिटलविषयी माहिती वगैरे लागत असतील तर त्यांनी आमचे फेसबुक चॅनल तसंच तुमचं इंस्टाग्राम आणि सोशल मीडिया यूट्यूब सुद्धा तुम्ही बघा, त्याच्यामध्ये सरांचे भरपूर व्हिडिओ आहेत, तुम्हाला त्यांचा अनुभव येईलच. आणि फेसबुक चॅनल जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करता तेव्हा सर कधी कधी फेसबुकला लाईव्ह असतात, तर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तरही.